महाराष्ट्र काँग्रेस कमिटी Bhadgaon शहर अध्यक्षपदी Bhadgaon येथील ज्येष्ठ समाजसेवक दिलीप शेंडे यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता नवनियुक्त शहर अध्यक्ष दिलीप शेंडे यांनी दिली आहे. या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. काँग्रेस Bhadgaon शहर अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली आहे. शेंडे साहेब, आपण काय सांगणार?
मी आज अ, आपणास एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब <clears throat> यांनी जी माझी नियुक्ती केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दर्शवला आहे त्यात उतराई होण्याचा प्रयत्न मी करेन. तसेच आदरणीय बाळासाहेब प्रदीप पवार यांनी जे माझे नाव सुचवले आणि जो माझ्यावर विश्वास दर्शवला त्याच्यासाठी सुद्धा मी त्यांचा आभारी आहे. त्या त्यानंतर एवढंच सांगू इच्छितो की <clears throat> आज उद्या म्हणजे चार सहा महिन्यात होणाऱ्या नगरपालिकेचे इलेक्शन, त्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त कॉ काँग्रेससाठी प्रयत्न करेन, काँग्रेसचं सीट निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन. माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. तसेच दुसरं असं की भडगावमधल्या ज्या ज्या समस्या आहेत, रस्त्यांच्या असतील, काही गटारींच्या असतील, काही विद्युत वगैरे, त्यासुद्धा सोडवण्याचा मी काँग्रेस अध्यक्ष या नात्याने प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. जेणेकरून काँग्रेस पक्षाने <clears throat> श्रीयुत हर्षवर्धनजी साहेब, आदरणीय बाळासाहेब प्रदीप पवार यांनी जो विश्वास दर्शवला त्याला मी पूर्ण न्याय देण्याचा माझ्या परीने प्रयत्न करेन.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.